कोपरगाव शहरात भरदिवसा गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. गोळीबारामुळे कोपरगाव शहरात एकच खळबळ उडाली आहे. या गोळीबारात एक जण गंभीर जखमी झाला असून कोपरगाव शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कोपरगाव शहरातील श्री स्वामी समर्थ मंदिर परिसरात दोन मुस्लिम तरुणांची शाब्दिक बाचाबाची झाली. या बाचाबाचीचं रूपांतर शिगेला पोहोचलं व त्यातील एका तरुणानं दुसऱ्या तरुणावर गोळीबार केला. नंतर गोळीबार केलेल्या तरुणानं घटनास्थळावरून पळ काढल्याचं ग्रामस्थांनी प्रत्यक्षदर्शी नागरिकांकडून बोललं जात आहे. या गोळीबारात तन्वीर हमीर रंगरेज वयवर्ष 36 हा तरुण गंभीररित्या जखमी झालाय. त्याला उपचारासाठी तत्काळ नाशिक इथं हलवण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच शिर्डी येथील उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने घटनास्थळी दाखल झाले. मात्र या दोन मुस्लिम तरुणांमध्ये गोळीबार का झाला, गोळीबारी पाठीमागं नेमकं काय कारण आहे, तरुणांमधील गोळीबार हा अवैध धंद्यातून झाला की आर्थिक देवाणघेवाणीतून झाला, हे मात्र गुलदस्त्यात असून गोळीबाराचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. या घटनेचा तपास कोपरगाव पोलीस करत आहेत. व्हिजन प्लस न्यूजसाठी हफीज शेख, कोपरगाव.